राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल शहर जिल्ह्याच्या वतीने यंदासुद्धा शाळा सुरू झाल्यानंतर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातील मुले शिकत आहेत अशा गरजू मुलांना शाळा क्रमांक पंधरा, शाळा क्रमांक सतरा, शाळा क्रमांक पंचेचाळीस, शाळा क्रमांक एकोणचाळीस तसेच सांगली, मिरज व कुपवाड येथे वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक मनुआबा सरगर, माजी शिक्षण मंडळ सदस्य डॉक्टर सतीश नाईक, सागरभाऊ शिंदे, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष नगरसेवक आयुबभाई बारगीर, अल्पसंख्याक सेल जिल्हा कार्याध्यक्ष इर्शादभाई पखाली, कामगार सेल जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे, सांगली शहर अध्यक्ष अकबरभाई शेख, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझहर पखाली, कामगार सेल उपाध्यक्ष नितीन माने, अल्पसंख्याक सेल उपाध्यक्ष जमीरभाई ऐनापुरे, युवक उपाध्यक्ष अशरफ चाऊस, आयुबभाई मुजावर, अक्रम शेख, आयाज महात, अकीब कुर्णे, शफीक मुल्ला, एजाज काझी, फिरोज मिस्त्री, इम्रान पठाण तसेच सर्व शाळांचे शिक्षक, शिक अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने महानगरपालिकेच्या जेवढ्या शाळा आहेत, ज्या शाळामध्ये गोरगरिबांची मुलं, मध्यमवर्गीयांची मुलं शिकतात, अशा मुलांसाठी वही वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही नियोजन केलेला होता. त्याचप्रमाणे शाळा नंबर सतरा, शाळा नंबर पंधरा, शाळा नंबर पंचेचाळीस, शाळा नंबर एकोणचाळीसमध्ये आज शालेय उपयोगी वस्तू व वह्यांचं वाटप आमच्या अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलं. यासाठी विशेष करून माझे सहकारी असतील, इर्शादभाई बकाले असेल, अझर असतील, जमीरभाई असतील, अशरफ असेल, सगळेच आमचे पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे. प्रत्येक वर्षी अशा गरजू विद्यार्थ्यांना आम्ही मदत करत असतो आणि महानगरपालिकेच्या शाळा आणि कोणी गरजू असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.